हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बरेच दिवस झालं मी काही असं व्हॉइस ओव्हर बोलून असं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं नाही. कंटिन्यू ब्लाऊजचं काही कटिंग वगैरे किंवा डिझाईन वगैरे टाकली तर म्युझिकच टाकून मी तुमच्याशी बोलले, तर त्याबद्दल सॉरी. म्हणजे म्युझिकच टाकलं कारण बोलण्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी अजिबात टाईम नव्हता, कारण भरपूर सारं काम होतं. जसं की भरपूर सारे ब्लाऊज स्टिचिंग होते, नवरीचे वगैरे भरपूर असे ब्लाऊज होते. सो त्यामुळं आणि तर ह्या पहा पार्टीवेअर साडीवरचा डिझायनर ब्लाऊज आहे. नवरीचा लग्न झाल्याच्या नंतर रिसेप्शन पार्टी असते त्याचा हा ब्लाऊज आहे. तो साडी खूप सुंदर आहे, ती दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर हा ब्लाऊज हा होता माझ्याकडं स्टिच करायचा राहिलेला होता, सो मी ते टिच केलेला आहे. फ्रंट साईडने मस्त असा प्रिन्स कट टाकलेला आहे, भरपूर असं छान असा पफ वगैरे आलेला आहे. मी तुम्हाला दाखवते इथं पहा, खूप छान असा हा ब्लाऊज बसतो घातल्याच्या नंतर एकदम फिटिंगमध्ये आणि खूप छान असा बसतो तो. जर तुम्हाला जर अशाच ब्लाऊजची शिवण्यासाठी कटिंग हवी असेल तर भरपूर सारे कटिंगचे पण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी टाकलेले आहेत. सो तुम्ही न नंतर नक्की बघा आणि तसंच तुम्ही प्रिन्स कट ब्लाऊज तुम्ही शिवू शकता. तर बॅक साईडने तशी डिझाईन वगैरे केलेली होती, तुम्ही पाहिलीच. नंतर शेवटला मी फोटोज वगैरे पण लावणार आहे. आणि ॲक्च्युली ह्याच्या अगोदर पण एक व्हिडिओ आहेच मी टाकलेला होता, त्याच्यावर म्युझिक होतं. अगदी डिटेलमध्ये माहिती त्या व्हिडिओमध्ये मी देणं झाली नाही, त्यामुळं मी दुसरा परत एक बोलून व्हिडिओ बनवला आणि तुम्हाला टाकला. तर इथं पहा, असे अतिशय सुंदर अशी मी लटकन बनवलेले आहेत. आणि हा पण आहे सुंदर असा ब्लाऊज, हा आहे लग्नावरच्या साडीवरचा ब्लाऊज. तर खूप सुंदर असा ब्लाऊज आहे झालेला आहे. आणि आरी वर्क न करता बोट नेक ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. आणि हे अशा पद्धतीची मोत्याची लेस लावलेली आहे. अगदी असं वाटते की आली आरी त्याच्यावरती आरी वर्कच करून घेतलेला आहे का काय, असं सुंदर असं नेक आलेलं आहे. आणि लटकन वगैरे आणि बोटनेक ब्लाऊज होता आणि त्यातला बटन लावायचं नव्हतं कारण नॉट लावून त्यामध्ये लटकन पण करायचे होते. सो त्यासाठी मग म्हटलं तर अशा पद्धतीने मी लटकन केलेले आहेत. आणि ही लेस आहे ना अगदी मी पूर्ण हातावरती बसून घेतलेली आहे, कारण ही स्टिच करताना ना फक्त एकाच बाजूने आपण त्याला स्टिच करून बसू शकतो आणि टीप देऊन व्यवस्थित अशी बसून घेतली आणि दुसऱ्या बाजूने हात शिलाई करून घेतली. आणि इथं पहा तुम्ही, इतकी सुंदर अशी साडी आहे आणि त्याच्यावरचा हा ब्लाऊज पण इतका सुंदर आहे आणि याच्यावरती मस्त अशी भाई पण मी केलेली आहे कोपऱ्यापर्यंत. आणि त्याला पण मी दंड घेरायला म्हणजेच काट्याला स्लीव्जला पण लेस बसवलेली होती. तर खूप सुंदर असं दिसत होतं, तुम्ही पाहिलंच. तर हे पहा, हा पण प्रिन्स कट ब्लाऊज आहे. खूप सुंदर असं फिटिंगमध्ये हा पण बसणार आहे आणि हा पण प्रिन्स कट पफ दर आलेले आहेत आणि खूप छान असं फिटिंगमध्ये बसलेला आहे. मी अगदी माझ्या समोरच घालून पाहायला लावले हा ब्लाऊज. तर खूप सुंदर असे नवरीला फिटिंगमध्ये ब्लाऊज असे छान असे बसलेले होते. सो तुम्हाला पण असे ब्लाऊज स्टिच करायचे असतील तर आपले कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ नक्कीच पाहायचा, जेणेकरून तुमच्या पण ब्लाऊजला कुठेही कट कधीही कसंही प्रॉब्लेम येणार नाही. तर मी कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ कायम टाकत असते. सो हा पण सुंदर असा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर हा पण ब्लाऊज नवरीच्या म्हणजे जवळच्याच मैत्रिणीचा होता. सो खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. सो इथं पहा, अशा पद्धतीने मी त्याला पोटली बटनची डिझाईन केलेली आहे. ॲक्च्युली त्यांनी सांगितलेलं होतं, त्यामुळं मी पोटली बटन त्याला लावले आणि मस्त अशी मोत्याची लेस पण लावून घेतलेली आहे. ही पण लेस आहे ना आपल्याला हातावरती लावून घ्यायची आहे. जसं की तुम्ही दा सिंगल दाब लावून तुम्ही लेस जितकी बसवता येईल तुम्ही तितकी बसवू शकता, पण जसं हातावरती पण बसू शकता. तर अशा पद्धतीने असं खूप सुंदर असं ब्लाऊज स्टिच केलेलं आहे. ह्याला पण लटकन प्रिफर केलेले आहेत आणि फक्त ह्याला त्रिकोणी लटकन केलेले होते. आणि ते मागचा जो ब्लाऊज तुम्हाला दाखवला नवरीचा, तो ब्लाऊजला मी गोल लटकन केलेले होते. ॲक्च्युली गोल लटकन कसे करायचे आणि त्रिकोणी लटकन कसे करायचे ह्याचे पण सेपरेट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर ऑलरेडी टाकलेले आहेत. तर भरपूर सारे व्हिडिओ आहेत, तुम्हाला सगळी माहिती मिळेल त्यामध्ये. तर प्लीज एकदा चॅनलला भेट द्या आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं पहा, हा ब्लाऊज मी पूर्ण स्टिच करून घेतला आणि त्याच्यावरती साडी होती, तर मी तुम्हाला साडी पण दाखवण्यासाठी घेतलेली आहे. तर अतिशय सुंदर अशी साडी आहे. पार्टीवेअरमध्ये पण तुम्ही घालू शकता आणि लग्नामध्ये सुद्धा घालू शकता. तर कशी सुंदर अशी काठाची साडी आहे. तर खूप छान छान साड्या अशा मार्केटमध्ये आता खूप नवीन नवीन ट्रेंड चाललेला आहे. आणि त्याच्यावरती कसं ब्लाऊज शिवायचं, काय शिवायचं आपल्याला आयडिया नसते. तर तुम्ही असे व्हिडिओ पाहून तुम्ही जर ब्लाऊज स्टिच केले तर अतिशय सुंदर असा साडीला पण लुक येतो आणि ब्लाऊजला पण एकदम परफेक्ट असा सुंदर असा लुक येऊन जातो. तर अशा पद्धतीच्या साड्या आणल्या तर तुम्ही ब्लाऊजला असे पद्धतीचे लेस वगैरे लावून छान असं लुक करू शकता. तर इथं पहा, असे माझे भरपूर सारे ब्लाऊज रेडी झालेले आहेत. तर मी थोडेसे फोटो तुम्हाला दाखवते आणि काही सिम्पल साडीवरचे पण. आता पहा, पैठणी साडीवरचा हा सिम्पल ब्लाऊज डिझाईन केलेले आहे. सो हा आहे मस्त असा बोटनेक ब्लाऊज डिझाईन केलेली आहे. हा आहे मस्त अशी छान छान साडी आणि त्याच्यावरती मस्त अशी कळ्याची ब्लाऊज डिझाईन मी केलेली आहे, साडीतला कपडा थोडासा वापरून. तर इथं पहा, पोटली बटन पण केलेले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा आहे पार्टीवेअर साडीवरचा ब्लाऊज, अशी डिझाईन केलेली आहे. अगदी खूप छान असं लुक आलेलं होतं या साडीला ना. अशीच पद्धतीची छान अशी डिझाईन करून मला त्यावरती लेस लावायची होती, सो मी ते केलेलं आहे. सो डिझाईन्स कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.